केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी सहाव्यांदा या ठिकाणी निवडणुकीचा षटकार मारण्यासाठी JALNA लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी शक्ती प्रदर्शनाला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात JALNA शहरातून आता हे शक्ती प्रदर्शनाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो की मोठा जल्लोषात या ठिकाणी फुलाच्या वर्षावामध्ये कार्यकर्ते ढोल ताशाच्या जल्लोषामध्ये या ठिकाणी या ठिकाणी शक्ती प्रदर्शनाला केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी सुरुवात केलेली आहे. आपल्या सोबत दादा आहे. दादा, मला काय सांगाल, सहाव्यांदा तुम्ही आता षटकार मारण्यासाठी शक्ती प्रदर्शनाला सुरुवात केलेली आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते तुमच्या समर्थनार्थ या ठिकाणी दाखल झालेले, काय सांगाल की सहाव्यांदा तुमचा षटकार असणार का?
साहेब, भारतीय जनता पार्टीने मला सहाव्यांदा उमेदवारी दिलेली आहे. मी पक्षाचा आभारी आहे आणि जनतेचा माझ्यावर विश्वास आहे आणि त्यामुळं मी सहाव्यांदा पुन्हा लोकसभेत जाणार आहे.
मला काय सांगाल, सहाव्यांदा तुम्ही आता पुन्हा षटकार मारणार आहात का?
नाही, षटकार मारणार यामध्ये काही शंका नाही, पण जो काही जनसमुदाय या ठिकाणी आला तेव्हा तुम्ही अंदाज लावा की पाच वेळेस मी लोकसभा लढलो, आता माझी सहावी वेळ आहे, मी शंभर टक्के निवडून येणार.
आपण बघू शकतो की यावेळेस पुन्हा पुन्हा या ठिकाणी सहाव्यांदा षटकार मारण्यासाठी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी शक्ती प्रदर्शनाला सुरुवात केलेली आहे. आपण शक-, आपण बघू शकतो की महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. Laxman Solunke, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.